आज मी तुम्हाला दाखवणार आहे अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील असं एक मंदिर जिथे शुभ कार्यास किंवा विवाह कार्यास कुठलाही मुहूर्त पाहावा लागत नाही. हे परमसद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज यांचं जगामधील एकमेव मंदिर आहे. गुरु शुक्राचार्य महाराजांनी आपल्या आश्रमात गोदातीरी विवाहसिद्ध होम करून आपल्या तपोबलाने संपूर्ण परिसर पावन करून ग्रह नक्षत्र अनुकूल करून घेतले व या पावनभूमीस असे वरदान दिले की यापुढे केव्हाही या भूमीत कोणतेही पवित्र कार्य करण्यास कुठलाही मुहूर्त, नक्षत्र, तिथी, वेळ व सिंहस्थ काळ पाहावा लागणार नाही व इथे केलेले शुभ कार्य हे विशेष यशस्वी होईल. अनेक मान्यवरांचे विवाह याच मंदिरात झालेले आहेत. या पाठीमागे एक सुंदर आख्यायिका सुद्धा आहे, ती तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. यासारख्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या smitaura चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.